दोन्ही हात तुमचे मूलाधार चक्रावर ठेवायचे. कल्पना करायची आहे वैश्विक शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती, अशी ऊर्जा आपल्या श्वासाद्वारे सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं तिचा आत प्रवेश होतोय. शरीरातल्या बारीक स्नायूंमधनं ती ऊर्जा वाहतीये, त्याद्वारे शरीरभर ही ऊर्जा मिळतीये. नको असलेले विचार, नको असलेली ऊर्जा उच्छवासाद्वारे बाहेर फेकल्या जातीये. लाल प्रकाशातली लमरूपी ऊर्जा मूलाधार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. पृथ्वी तत्व म्हणजे पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेली ही ऊर्जा. पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. बघा, आपला इतका सुंदर असा ग्रह ज्याद्वारे आपल्याला राहायला सुंदर जागा आहे, भरभरून निसर्ग, सजीव निर्जीव सृष्टी आहे, ज्यामुळे आपले हे जीवन खूप सुंदर आहे. प्रत्येक क्षणाला या पृथ्वी ग्रहाचे आभार मानायचे. बघा, आपल्या शरीरामध्ये घन स्वरूपात असलेले प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना, प्रत्येकामध्ये आहे पृथ्वी तत्व. आपल्या रक्तधातूमध्ये असलेले कॅल्शियम जे अगदी व्यवस्थित आहे आणि ज्याद्वारे आपल्या शरीराला बळकटी मिळत आहे. बघा, या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत ही भावना आपली दृढ होत आहे. या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस अधिकाधिक दृढ होत आहे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना बीजाक्षर लमचं उच्चारण करायचंय. बघा, या चक्राची अधिदेवता, बुद्धीची देवता विघ्नहर्त्या गणेशांना आज्ञा चक्रातनं बघा.
खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करा. कमरेखालचा प्रत्येक अवयव हा श्री गणेशांच्या आधिपत्याखाली. कल्पना करायची आहे लमरूपी वैश्विक शक्ती भरभरून आपल्या मूलाधार चक्रामधनं वाहत आहे. खूप आभार मानायचे कमरेखालच्या प्रत्येक अवयवाचे बीजाक्षर लमद्वारे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करा. लमद्वारे तुमच्या हातामधनं जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचंय. लम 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 लम. कल्पनेमधून लाल रंगाचे चार पाकळ्यांचे फूल मूलाधार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. विविध भावनांशी संबंधित असलेले हे चार पाकळ्यांचे फूल काम, क्रोध, लोभ, मत्सर या सगळ्या भावनांमध्ये प्रेमाची भावना आपली जास्तीत जास्त दृढ होत आहे. प्रेममय असलेली ही वैश्विक शक्ती ज्याद्वारे आपण सतत आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण करण्याचा विचार करत असतो, अशा ह्या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. कल्पना करायची आहे लमरूपी लाल रंगाची ऊर्जा कमरेखालच्या प्रत्येक अवयवाला मिळत आहे.
बघा, प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना, प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या पेशींना आपण ऊर्जा देतोय. लाल रंगाची ऊर्जा आपल्या दोन्ही पायांमधून भरभरून वाहत आहे. त्याद्वारे प्रत्येक अवयवाला बळकटी मिळत आहे. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना लमचं उच्चारण करा. लम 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 लम. कल्पनेमधून प्रत्येक अवयवावर, रक्ताच्या प्रत्येक थेंबावर, प्रत्येक स्नायूवर बीजाक्षर लम बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे आपल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे. प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत या बीजमंत्राद्वारे. कल्पना करायची आहे, बुद्धीच्या देवतेचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. प्रत्येक अवयवामधील पृथ्वी तत्व आपण सक्षम करत आहोत. बघा, ज्याप्रमाणे वृक्षाला त्याचे मूळ अगदी व्यवस्थित आधार देत असते, त्याप्रमाणे आपल्या ह्या शरीररूपी देहाला, या शरीररूपी वृक्षाला मूळ आधार म्हणजे मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित आधार देत आहे. आपले दोन्ही पाय खूप सक्षम आहेत आणि अगदी व्यवस्थित काम करत आहेत. प्रत्येक क्षणाला आपल्या दोन्ही सक्षम पायांचे खूप आभार मानायचे. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. आपला पूर्ण विश्वास या शक्तीवर. आता सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटखाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. आपल्या कल्पनेमधून केशरी रंगाचे सहा पाकळ्यांचे फूल स्वाधिष्ठान चक्रावर बघायचे. बघा, हे सहा पाकळ्यांचे फूल म्हणजे आपल्यामध्ये असलेले विविध गुणधर्म, त्यांना चालना मिळत आहे या शक्तीच्या आशीर्वादाने. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमद्वारे, एक्सक्रिटरी सिस्टीमद्वारे, विविध प्रकारच्या वायूंद्वारे, सक्षम जलतत्वामार्फत, सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे. पवित्र नद्या जल जलतत्वाशी संबंधित. बघा, आपल्या या सुंदर धरतीमध्ये आहेत पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी ह्या पवित्र नद्या, ज्यांच्या जलामध्ये आहे अशी शक्ती, आपल्याकडनं जी कळत न कळत कर्म घडतात त्या कर्मांची तीव्रता कमी करण्याची शक्ती ह्या पवित्र जलामध्ये. प्रत्येक क्षणाला या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. आपल्या शरीरामधले असलेले जलतत्व, त्यामध्ये असणारे पृथ्वी तत्व, त्याला आपण सक्षम करत आहोत.
लमद्वारे कल्पना करा, लाल रंगाची ऊर्जा स्वाधिष्ठान चक्रापर्यंत पोहोचलेली आहे. खूप आभार श्री गणेशांचे प्रत्येक क्षणाला लमद्वारे. लम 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 लम. खूप आभार मानायचे लम रूपी वैश्विक शक्तीचे. आणि सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवायचे. कल्पना करायची आहे, दहा पाकळ्यांचे पिवळ्या रंगातले फूल आपल्या मणिपूर चक्रावर उमललेले आहे. या दहा पाकळ्या ज्या अग्नी तत्वाशी संबंधित आहे. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाशी संबंधित. बघा, आपल्या शरीराला उष्णता सूर्यतत्वामुळे मिळत आहे आणि शीतलता चंद्रतत्व, चंद्रग्रहामुळे, ज्याचे स्थान आहे स्वाधिष्ठान चक्रावर. या दोन्ही चक्रांचे खूप आभार मानायचे. आता आपल्या कल्पनेमधून लाल रंगाची लंबरूपी ऊर्जा मणिपूर चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकामधील अग्नितत्व, जलतत्व, पृथ्वी तत्व आपण सक्षम करत आहोत. बीजाक्षर लमद्वारे.
अग्नितत्वामध्ये बघा, अन्नमय कोशामधल्या प्रत्येक अवयवावर बीजाक्षर लम बघण्याचा प्रयत्न करा. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना लमचं उच्चारण करा. लम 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 या वैश्विक शक्तीद्वारे अन्नमय कोश दिवसेंदिवस उत्तमरित्या काम करत आहे. अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत. अगदी विचारपूर्वक अन्नग्रहण आपण करत आहोत. खूप आभार आपल्या सक्षम अग्नितत्वाचे, सूर्यग्रहाचे, श्री गणेशांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश आणि प्रेमाने आपल्या अनाहत चक्रावर हात ठेवायचे. सुंदर अशा हिरव्या प्रकाशामध्ये अनाहत चक्राला बघा. वायू तत्वाशी संबंधित असलेले अनाहत चक्र सक्षम हृदयाद्वारे वायू तत्वामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार करा. शिवशक्तीशी संबंधित असलेली ही वैश्विक शक्ती जी आपल्याला भरभरून मिळत आहे, जणू काही शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
कल्पनेमधून चार बेलाची पाने, प्रत्येकी तीन पान अशी बारा पाने अनाहत चक्रावर, शिवलिंगावर आपण अर्पण केलेली आहेत. खूप आभार मानायचे सक्षम अनाहत चक्राचे. आता आपल्या कल्पनेमधून लमरूपी लाल रंगाची ऊर्जा अनाहत चक्राच्या प्रत्येक अवयवावर बघा. वायू तत्व शरीरामध्ये जिथे जिथे वायू आहे त्या वायू तत्वाला आपण अधिकाधिक सक्षम करत आहोत. बघा, त्या प्रत्येक वायूमध्ये लम बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करा. वायुरूपी लमचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. लम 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 प्रत्येक श्वास प्राणवायूचे खूप आभार. प्रत्येक श्वासामध्ये लम बघण्याचा प्रयत्न करा. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर घ्या. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. आपण एक शक्तिशाली आत्मा आहोत, खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. आपल्या आयुष्यातलं प्रत्येक ध्येय आपण साध्य करत आहोत.
आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आकाश तत्वाप्रमाणे उच्च आपले विचार, निर्मळ आपले मन, त्याद्वारे या शक्तीशी आपण एकरूप होत आहोत. आपल्या कल्पनेमधून आकाशी रंगामधले सोळा पाकळ्यांचे फूल कंठाच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार म्हणायचे आकाश तत्वाचे. बघा, शरीरामध्ये जिथे पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. त्या पोकळीमध्ये लाल प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. लमरूपी लाल रंगाची ऊर्जा शरीरात जिथे जिथे पोकळी आहे तिथे सगळीकडे सामावलेली आहे. खूप आभार आकाश तत्वाचे लमद्वारे. लम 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 लाल प्रकाश विशुद्ध चक्रावर पडलेला आहे. गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपण ह्या पवित्र मनुष्य योनीचे कल्याण करत आहोत. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. गुरूंच्या स्थानी आज श्री गणेशांना बघा. डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला बाप्पाचे खूप आभार.
आपण एक पवित्र आत्मा आहोत. पवित्र आत्म्याद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे आपण कल्याण करत आहोत. प्रत्येक सूक्ष्म ग्रंथींना आपण ऊर्जा देतोय. प्रत्येकामधील पृथ्वी तत्व आपण सक्षम करत आहोत. खूप आभार आपल्या सक्षम आज्ञाचक्राचे. लमद्वारे खोल श्वास घ्यायचा आणि लमचं उच्चारण करायचंय. लम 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 खूप आभार आपल्या पवित्र आत्म्याचे. प्रत्येक क्षणाला सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. आपल्या कल्पनेमधून सहस्त्र पाकळ्या असलेले जांभळ्या रंगाचे कमळाचे फूल सहस्त्रहार चक्रावर बघा. या सहस्त्र पाकळ्या म्हणजे जणू काही या ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्ती, त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. लाल रंगातली लम रूपी ऊर्जा सहस्त्रहार चक्रावर बघा. खूप आभार म्हणायचे आपल्या चांगल्या विचारांचे, तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे. लमद्वारे लम लम लं लं लं. शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. त्याद्वारे आपल्या आज्ञा चक्रावर गर्द निळ्या रंगाचे दोन पाकळ्यांचे फूल उमललेले आहे. आपल्या गुरूंचे महत्त्वाचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आपल्या गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल आणि स्वस्तिक या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा.